Hello friends, Damini lifestyle YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, मी आता तीळ भाजती आहे, यासाठी की मी आता तीळ आणि गुळाचे लड्डू बनवते. तर मकर संक्रांती स्पेशल हे सर्वांनी नक्कीच बनवा तीळ गुळ लड्डू. तर बघा, मी छान अशी कढईमध्ये तीळ घेतले आहे आणि मस्त असे भाजून घेईन. तिळांना लालसरीपर्यंत भाजून घ्यायचे आहे मस्त असे फिरवून. तर सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. बघा, तीळ झाले आहे मस्त असे. आता मी त्यांना आता काढून घेते, आपल्या कोपऱ्यामध्ये काढून घेते मी साईडला आणि त्यामध्ये टाकेल शेंगदाणे. शेंगदाणे पण मी थोडेसे ॲड करते आहे. अर्धा किलो तीळ घेतले आहे तर मी अर्धा पावच शेंगदाणे टाकते आहे, कारण अर्धा किलो गूळ पण टाकायचा आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स पण टाकायचे आहे. तर बघा, शेंगदाण्यांना मस्त असं हलवून घ्यायचं आहे आणि मस्त असं भाजून घ्यायचं आहे आणि ते पण मस्त असे मिक्सरवरती लावून घ्यायचे आहेत.
याला मस्त असं भाजून घ्यायचं शेंगदाण्याला मस्त असं.
तर ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले त्यांनी नक्कीच आपल्या Damini lifestyle YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी घेतला आहे गूळ अर्धा किलो. बघा, आपले शेंगदाणे साईडला होत आहे आणि मी अर्धा किलो गूळ पण मस्त असा किसून घेत आहे. किसून यासाठी घेत आहे मी की हाताने केलेला वेगळाच असतो, त्यामुळे मी मिक्सीच्या जारामध्ये टाकलेला नाही आहे. तर मकर संक्रां मकर संक्रांती स्पेशल हे लड्डू खूप चांगले वाटतात, खूप छान वाटतात, नक्कीच दिसायलाही छान वाटतात, खायलाही मस्त असतात थंडीच्या दिवसांमध्ये. तर नक्कीच तुम्ही बनवा. बघू शकता तुम्ही, मी शेंगदाणे टाकले आहे मिक्सीच्या जारमध्ये आणि तीळ पण मी कुटून घेतले आहे साईडला. तर नक्कीच सगळ्यांनी मकर संक्रांती स्पेशल लड्डू नक्कीच बनवा, कारण खूप छान लागतात आणि चवीलाही खूप छान लागतात. बघा, मी ड्रायफ्रूट्स पण घेतले यामध्ये थोडे टाकायला. ड्रायफ्रूट्स पण ॲड करायचे आहे थोडेसे आणि इलायची पण ॲड करायची आहे थोडी. तर इलायची पण मी घेतली आणि इलायची पण टाकली आहे च चव येण्यासाठी. तर बघू शकता मी पूर्ण लड्डू असे पूर्ण बांधलेले आहेत मी मस्त असे हातानेच असे सॉफ्ट झाले आहे आणि एवढे पटकन असा फुटतो लाडू, कारण यासाठी की तो चवीसाठी एवढा फार सुंदर झालेला आहे, कारण मी त्याला किसून फक्त ॲड केलं आहे गुळामध्ये. गुळाला मी गॅसवरती तापवलं नाही नाही आहे, त्याच्यामुळे लड्डूची चव खूप सुंदर झाली आहे. बघू शकता तुम्ही, अर्धा किलोचे लड्डू आहे, खूप भारी बनले आहे. अर्धा किलो तीळ आणि अर्धा किलो गूळ. बघू शकता तुम्ही, मी टेस्ट करते आहे. टचकन फुटला आहे लड्डू, दातामध्ये टाकताच जिभेवर ठेवताच. तर नक्कीच लड्डू बनवा मकर संक्रांती स्पेशल. आणि कसं वाटलं तर ब्लॉग नक्कीच सांगा. ही रेसिपी नक्कीच बनवा. Thank you.